नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज वाईज थोडं आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलू. तर पहिला शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की दादा सिंगल स्टेम आपण करतोय, पण समजा उद्या वारं सुटल्यानंतर किंवा वादळ सुटल्यानंतर जर म्हणजे उन्मळून पडणार नाहीत किंवा झाडं पडणार तर नाहीत ना? तर त्याच्यासाठी बोलत असताना आता मी त्याच्यासाठी आता मोठी जी बाग आहे आपली सिंगल स्टेमची, तुम्ही आता हे बघू शकताय की पूर्णपणे त्या ठिकाणी सिंगल स्टेमची बाग आहे आणि सिंगल स्टेमची बाग असताना त्या ठिकाणी दुसरा भार ह्या बागाचा चालू आहे आणि दुसरा भार चालू असताना ती जी आपण जो शरद किंगमध्ये गेल्या वेळेस जो व्हिडिओ बनवला होता तर तो लहान बाग आहे, तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येणार नाही की खरं सिंगल स्टेम टिकेल का आपली किंवा काय. तर त्याच्यासाठी मी आत्ता ही जी मोठी बाग आहे आपली तर ही ह्याचा दुसरा भार चालू आहे आणि हा सिंगल स्टेमवरतीच केलेला होता. कुठेही तुम्हाला झाड एकही झाड पडलेलं दिसणार नाही किंवा वादळामध्ये पडलं नाही. तर का पडलं नाही तर हेही सांगतो. तर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोललोय, पुन्हा एकदा बोलतो, शेतकऱ्यांचे वारंवार तेच प्रश्न आहेत किंवा हे बोलणं बी महत्त्वाचं आहे, कारण आता लागवडी पावसाळ्यामध्ये चालू झालेली आहे. एक लक्षात घ्या, जर सिंगल स्टेम तुम्ही करताय तर बेडवरती जर करताय तुम्ही सिंगल स्टेम, शक्यतो लागण ही बेडवरती करावी असं माझं म्हणणं आहे. कारण नवीन लाग आता पहिल्या जुन्या लागवडी ज्या चुका झालेल्या असतील त्या होऊन द्या, पण नवीन जर लागवड तुम्ही करताय तर ती सिंगल स्टेम असेल आणि बेडवरतीच असेल ही तुम्ही पहिलं डोक्यात घ्या. कारण बेडवरती जर लागण केली तर ती वापसा कंडिशन असेल किंवा तुमचं जी वाढ असेल त्याची किंवा जी कंटिन्युअसली वापसा कंडिशन राहते बेडमध्ये आणि मुळांची वाढ असेल तर ती चांगली होते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं खोड जमिनीमध्ये मु मुजत नाही आणि जमिनीमध्ये खोड न मुजल्यामुळं त्याच्यामध्ये आगारा तुम्हाला निघत नाही किंवा जे वॉटर शूट आपण म्हणतो तर ते त्या ठिकाणी निघत नसतात. त्याच्यामुळं जी लागवड आहे तर ती खो याच्यावरती आपल्या बेडवरतीच करावी. त्याच्यानंतर सिंगल स्टेमच का करावी, तर मी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ मिळून जाईल, एक खोड वर्सेस बहुखोड पद्धत, त्याच्यावरती मी डिटेल एक पाच दहा मिनटं बोललेलो आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ बघून घ्या. आता सिंगल स्टेम ही तुम्ही बघू शकता की हे झाड त्या ठिकाणी सिंगल स्टेम झाड आहे, कुठेही तुम्हाला पडलेलं झाड दिसणार नाही किंवा दोन्ही साईडला दोन त्या ठिकाणी लॅटरल दिसतील आणि दोन्ही साईडला दोन ड्रिपर. आता हे झाड पडलं नाही का पडलं नाही तुम्हाला मी याची कारणं सांगतो. आपण हे झाड लावताना त्या ठिकाणी बेडवरती लावलं होतं आणि झाड बेडवरती लावल्यानंतर ज्या दिवशी लावलं त्या दिवशी त्याला दोन ड्रिपर केले होते, एक उजव्या साईडला ड्रिपर आणि एक डाव्या साईडला ड्रिपर, म्हणजे दोन लॅटरला दोन ड्रिपर टाकलेले. आणि कंटिन्युअसली झाड लावल्यापासून त्याला आपण डबल लॅटरलनी पाणी दिलेलं आहे किंवा डबल ड्रिपरनं पाणी दिलेलं आहे, एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला. आणि जशी त्याची वाढ होईल तर तसं आपण त्या ठिकाणी ज्या नळ्या आहेत त्या ड्रिपच्या किंवा लॅटरल्स म्हणू आपण त्याला, तर त्या थोड्या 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 बाहेर घेऊन आता दोन लॅटरलमधलं अंतर त्या ठिकाणी तीन फुटाचं अंतर त्या ठिकाणी आता आपण केलेलं आहे. आपल्या पूर्ण टोटल जर बेडची जर रुंदी बघायला गेलं तर बेडची उंची साडेपाच फूट आपण त्या ठिकाणी आता ठेवलेली आहे. आणि साडेपाच फुटामध्ये त्या ठिकाणी लॅटरल असतील किंवा जे खत भरणं असेल किंवा जे आपण बेसडोस देतो किंवा शेणखत देणं असेल तर हे शेणखत वगैरे तुम्ही आत्ताही बघू शकता की पूर्ण हे हाताने जरी असं उकरलं तरी त्या ठिकाणी शेणखत वगैरे असं निघत आहे. तर ह्याच्यामध्येच पाणी पडतंय आणि ह्या बेडवरतीच तुम्हाला त्या ठिकाणी शेणखत आपण टाकलेलं आणि बेड चिरून घेतला, बेड चिरल्यानंतर शेणखत भरला आणि पुन्हा हा असा बेड त्या ठिकाणी करून दिला. आता ह्यो वापसा कंडिशन राहते आणि याच्यामध्ये मुळांची संख्या असेल तर ती चांगली वाढत असते. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण पाणी दिवसभर देत असतो तर जेव्हा ते हवा आणि पाण्याचं जे आपण त्या ठिकाणी त्यांचं जे मोशन म्हणतो किंवा जे हालचाली म्हणतो तर त्या कशा असतात, तर समजा तुम्ही जर सुरुवातीला जर पाणी दिलं तर पाणी हे दिवसभरामध्ये खाली जात असतं आणि जेव्हा संध्याकाळचा सूर्य मावळून जेव्हा ह्युमिडिटी वाढायला चालू होते तर तेव्हा जी वारं फिरत असतात तर ती वारं वारं जमिनीपासून असं बेडच्या दिशेने वरच्या दिशेने निघत असतं आणि जे खाली आलेलं पाणी आहे तर ते त्या ठिकाणी बेडवरती जात असतं आणि याच्यामुळं जी हवेचा आणि पाण्याची जी हालचाल आहे तर ती बेडवरती चांगली होते, वापसा कंडिशन चांगली राहत असेल. आता जास्त न बोलता मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो की कांद्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर कांदा जर असेल तर कांद्यामध्ये कसं असतं तर समजा तुम्ही आपण जी लागवण क करतो किंवा जी रोप टाकतो आणि नंतर लागण करत असतो कांद्यामध्ये, तर ही लागणी तुम्ही समजा जर पाट पाण्यामध्ये जर करत असाल तर पाट पाण्यामधला कांदा आणि वरुंबावरचा कांदा याच्यामध्ये फरक तुम्हाला हमखास जाणवलेला दिसतो किंवा सेम तुम्ही ट्रीटमेंट दिलेली असते, सेम डोस असेल, सेम फवारणी असते, सगळं त्याला प्रत्येक गोष्ट सेम दिलेली असते, पण वरुंब्यावरचा कांदा वेगळाच असतो किंवा त्याची साईज वेगळी असते, त्याची चकाकी वेगळी असते आणि साऱ्यामधल्या कांद्याची चकाकी वेगळी असते. तर तेच सूत्र जर आपण डाळिंबमध्ये लावलं तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी फरक मिळालेला आहे किंवा त्याचं त्या ठिकाणी चांगलं आपल्या रिझल्ट मिळाले आहेत. त्याच्यामुळं झाडं उन्मळून पडू नयेत. आता सिंगल स्टेममध्ये पण सुद्धा दोन तुम्हाला पद्धती बघायला मिळतील. एक पद्धत कशी असते तर समजा आता हा कळूक असतो आणि हा कळूक समजा जे झाड असतं तर त्याच्या बुडक्यामध्ये लावलेला असतो आणि बुडक्यामध्ये लावला असताना झाडाची फक्त उंची त्या ठिकाणी वाढवली जाते एक पाच ते सहा फुटाच्या दरम्यान, म्हणजे समजा अशी इथपर्यंत उंची वाढवली जाते आणि ही उंची वाढवून त्या ठिकाणी फक्त वरती घेऊन गे झालेला असतं आणि त्याला त्या ठिकाणी डेरा तयार केलेला नसतो किंवा फांद्याच्या म्हणावे तेवढ्या ब्रांचेस त्या ठिकाणी तयार झालेले नसतात. पण आपण सिंगल स्टेम करताना काय केलं तर आपण सिंगल स्टेम करताना झाड थोडं वाढलं, एक गुडघे एवढी साईज झाली की त्याचा कट मारला, त्याचा शेंडा मारला. शेंडा मारल्यामुळे काय झालं, झाडाची वाढ थांबली आणि खोडाच्या दिशेने त्याचं जे अन्नद्रव्य असेल ते साठा पूर्ण त्या ठिकाणी गेला. पुन्हा झाड वाढले की पुन्हा आपण शेंडा मारला, म्हणजे शेंडा मारत मारत झाड वाढून दिलं नाही आपण, फक्त वाढून दिलं नाही तर त्याचा आकार त्या ठिकाणी गोल करून घेतला, डेरेदार झाड करून घेतलं, ब्रांचेसच्या संख्या त्या ठिकाणी वाढवून घेतल्या, फांद्यांच्या संख्या वाढवल्या आणि हे वाढवल्यामुळं तुम्ही खोडाचा आकार बघू शकताय की खोडाचा जो खाकेपणा, आता प्रत्येक झाड तुम्ही बघू शकताय की खोडाची साईज वगैरे त्या ठिकाणी आपल्याला चांगली मिळाली आणि खाकापाना जो असेल किंवा जी त्याला मॅच्युरिटी आपण म्हणतो किंवा जी परिपक्वता म्हणतो तर ती त्या ठिकाणी आपल्याला त्याची चांगली मिळाली आहे. म्हणून ही सिंगल स्टेम करत असताना ही तुम्ही प पद्धत अवलंबा अशी माझं म्हणणं आहे. कारण की झाड नुसतं सहा फूट वाढवून त्याला ब्रांचेस जर नसतील तर ते सिंगल स्टेम काय आपल्याला त्या ठिकाणी फायद्याचं किंवा फायदा देणार नाही किंवा म्हणावी इतकी फळांची सेटिंग असेल तर ती त्या ठिकाणी मिळणार नाही. तर दुसरा एक प्रश्न होता की पी सी ड्रिपर म्हणजे नक्की काय, तर आता P C P C dripper म्हणजे काय असतं, तर त्याला प्रे प्रेशर कॉम्प्रेसर ड्रिपर आपण म्हणतो. तर ही कसं असतं, समजा जर तुमची जमीन जर तुम्ही समजा डाळिंब लावताय किंवा कोणतीही फळबाग लावताय आणि ती फळबाग समजा जर उतार असेल किंवा समजा मा रानाच्या ठिकाणी जर लावताय किंवा स्लोप जर राना रानाला जर जास्त असेल आपला, तर आता साधी जर ड्रिपर आपली टाकली तर काय होईल, समजा मोटर चालू केल्यानंतर कंटिन्युअसली पाणी जिथं जास्त उतार आहे तर त्या उताराच्या दिशेने जास्त जाईल आणि त्या झाडांना जास्त पाणी मिळेल किंवा कडेच्या झाडाला जास्त पाणी मिळणार नाही, मध्येच जास्त कुठं तर मिळेल, जिथं खड्डा असेल त्या ठिकाणी जास्त पाणी जाईल किंवा मोटर बंद केल्यानंतर कंटिन्युअसली पाणी त्या ठिकाणी पडत पडत राहील थोडं थोडं. आता पी सी पी सी dripper जो असतो तर तो काय करत असतो, तुमची किती उताराची जरी रान असली तरी प्रत्येक ड्रिपरमधनं सेम त्या ठिकाणी पाण्याचा फ्लो असतो किंवा सेम पाणी प्रत्येक झाडाला मिळत असतं. जेवढं तुमचं पहिल्या झाडाला पाणी मिळतंय तेवढंच पाणी तुमच्या लास्टच्या झाडाला मिळत असतं, कितीही उतार असला तरी. म्हणून ते पी सी ड्रिपर त्या ठिकाणी त्याचं नावच असं आहे, पी सी म्हणजे प्रेशर कॉम्प्रे कॉम्प्रेसर आपण त्याला म्हणतो. तर ते ड्रिपर त्या ठिकाणी वापरले जातात, जिथं उताराची जमीन असेल किंवा जास्त स्लोप जमीन असेल तर त्या ठिकाणी ते वापरले जातात. आता याच्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की वॉटर मॅनेजमेंट म्हणजेच आपण पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. आता पाणी व्यवस्थापनावरती बोलत असताना डायरेक्ट अंदाजे बोलून म्हणजे बोलू शकणार नाही आपण किंवा एवढंच पाणी द्या, एवढंच तास द्या, एवढंच मिनटं द्या किंवा दोन दिवसानं द्या, चार दिवसानं द्या असं बोलू शकणार नाही. आता ही प्रत्येक गोष्ट कशावरती डिपेंड असते, तर वातावरण तिथलं कसं आहे किंवा उन्हाळा आहे, पावसाळा आहे किंवा मातीची कंडिशन कशी आहे. मुरमाड जमिनीमध्ये जास्त पाणी लागतं, हलकी जमीन असेल तर थोडंफार क कमी पाणी लागतं मुरमाड जमिनीपेक्षा, आणि काळी जमीन असेल तर त्या ठिकाणी कमीच पाणी लागतं. तर हेही त्या ठिकाणी लक्षात, त्याच्यामुळे डायरेक्ट असं सांगू शकणार नाही की तुम्ही बाबा डाळिंबीला एवढं एवढं पाणी सोडा, एवढं एवढं मिनटं सोडा, एवढं एवढं दिवसांनी सोडा. तर तसं न सांगता त्या ठिकाणी फक्त एक लक्षात घ्या, पाणी एवढंच सोडा की मातीचा लाडू बनला पाहिजे. आणि लाडू बनवून जर वरनं तुम्ही जर सोडताय तर लाडू जर फुटत असेल तर ती वापसा कंडिशन जर कंटिन्युअसली जर ठेवता आले आपल्या बागेमध्ये तर पाणी नियोजन आपलं त्या ठिकाणी सक्सेस झालं एवढं मी सांगतो. कारण जर समजा तुम्ही जर समजा आळ्यामध्ये किंवा जिथं पाणी पडते तिथं जर तुम्ही कंटिन्यू हात घालून जर तुम्हाला चिकुल निघत असेल तर तुमची मुळी त्या ठिकाणी काळी पडणारी, मुली मुळी ब्लॉक होणारी किंवा जे झाड आहे तर ते त्या ठिकाणी पाणी पिणार नाही. झाड पाणी कधी पितं, जेव्हा वापसा कंडिशन असते तेव्हा त्या ठिकाणी झाड पित असतं पाणी. आणि इतकं बी तुम्ही वाळून देऊ नका, कारण की माती उचलल्यानंतर त्याच्यातून फुफुटा उडेल किंवा माती अशी वाऱ्यानं उडून जाईल. फक्त एवढंच लक्षात घ्या की लाडू बनला पाहिजे आणि लाडू जर वरून जर पडून जर फुटत असेल तर त्याला वाप वापसा कंडिशन त्या ठिकाणी म्हणतो. ती वाप वापसा कंडिशन कंटिन्युअसली आपल्या बागेमध्ये राहिली पाहिजे, एवढीच त्या ठिकाणी काळजी घ्या. मग तुमचं वातावरण पावसाळा असू द्या, तुमचं हिवाळा असू द्या किंवा उन्हाळा, मग त्या पद्धतीने त्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन करा. आता याच्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की ड्रीप कोणती वापरावी, मग इनलाईन वापरावी का ऑनलाईन वापरावी. आता इनलाईन कुणी वापरावी तर जे जी मुरमाड जमीन आहे किंवा पाणी सोडल्यानंतर लगेच समजा आज पाणी सोडलं तर उद्या जमीन लगेच सुकते किंवा लगेच वाळून जाते, तर या लोकांनी त्या ठिकाणी इनलाईन वापरावी. याचा फायदा असा होतो की इनलाईनमुळं पाणी जास्त पडत असतं किंवा समजा एक फुटावरती आणि सव्वा फुटावरती अशा दोन प्रकारचे इनलाईन आपल्याला मिळत असतात, ज्या की आपण सरासरी बऱ्यापैकी सगळेजण तुमचं तरकारी असू द्या किंवा ऊस असू द्या याच्यामध्ये वापरतो, तर त्या इनलाईन जरी वापरल्या तरी चालतील. पण कुठं जिथं मुरमाड जमीन आहे किंवा एक थोडीफार माती आहे पण समजा पाणी दिलं तरी काही जास्त काय टिकत नाही, ते लगेच त्या ठिकाणी झिरपून जाते किंवा खाली जाते, अशांनी वापरावं. आता ऑनलाईन कुणी वापरावी की बाबा पाणी सोडलं तरी राहतंय बाबा, किंवा दिसाड पाणी दिलं तरी चांगलं टिकतंय, अशांनी ऑनलाईन वापरावी. दुसरी गोष्ट म्हणजे कुणी ज्यांची काळवाड जमीन आहे त्यांनी त्या ठिकाणी ऑनलाईन वापरावी. तिथं जिथं जास्त कंटिन्युअसली पाऊस असतो त्यांनी इनलाईन वापरूच नाही, कारण जर तुम्ही तासभर जरी लिक्विड सोडण्यासाठी जरी पाणी सोडलं तरी ते पाणी जास्त होतं आणि पाणी जास्त झाल्यामुळे ब्लॉकेजमुळे होणे किंवा त्या ठिकाणी भारावं नंतरनं त्याला व्यवस्थित ताण बसत नाही किंवा कंटिन्युअसली त्याला जर पाणी जास्त दिलं तर डाळिंब हे पहिली गोष्ट म्हणजे जंगली पीक आहे, त्याला जास्त पाणी लागत नाही, जेवढं लागतंय तेवढं जर पाणी दिलं म्हणजे मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वापसा कंडिशननुसार तर त्या ठिकाणी त्याचं चांगला आपल्या रिझल्ट मिळतात. किंवा त्या ठिकाणी तेलाचं प्रमाण असेल किंवा कीड रोगीचं जरी जास्त पाणी झालं तर ते वाढत राहणार आहे कंटिन्युअसली, कारण जिथं आपण अतिरिक्त केलं तर ते आप आपल्याला त्याचा रिव्हर्स परिणाम त्या ठिकाणी बघायला मिळतील. आता याच्यानंतरनं दुसरा प्रश्न असा होता की पाणी व्यवस्थापन झालं तुमचं, त्या ठिकाणी ड्रीप कोणती वापरावी ते झालं, त्याच्यानंतर सिंगल स्टेमवरती आता बोललोय समजा वादळामध्ये पडतात, तर त्याच्यानंतरनं डाळिंबीमध्ये अंतर किती आता आता एक लक्षात घ्या, विद्यापीठाच्या जर शिफारशी शिफारसीनुसार जर बघायला गेलं आपण तर कमीत कमी चौदा बाय दहावरती किंवा साडे चौदा बाय साडे नऊवरती डाळिंब असावी असं विद्यापीठानं सांगितलंय त्यांच्या संशोधनातून. पण आता अलीकडच्या काळामध्ये हाय डेन्सिटी प्लांटिंग आले, त्याला आपण अतिघन लागवडी म्हणतो, तर ह्या आल्यामुळं जवळजवळ लागवडी चालू झाल्या आणि ह्या लागवडी चालू होत असताना आता ह्या लागवडी अकरा फूट दोन झा ओळीतील अंतर अकरा फूट आणि दोन झाडातील अंतर सात फूट इथपर्यंत येऊन थांबल्यात. काही ठिकाणी दहा बाय सहावरती सुद्धा लागवडी झालेल्या आहेत किंवा लागवडी केलेली शेतकरी आहेत. आता जे आपली आपण जे याच्या आधीचे जे व्हिडिओ बनवलेले आहे शरद किंगवरती, तर त्याचं अंतर बऱ्याच कमेंटमध्ये होतं की अंतर किती आहे, अंतर किती आहे. तर अंतर हे आपलं अकरा फूट बाय सात फूट म्हणजे अकरा बाय सात वरती त्या ठिकाणी लागण केलेली आहे. आता ही जर ह्या ज्या प्लॉटमध्ये बघायला गेलं तर ह्या प्लॉटचं अंतर दोन ओळीतील अंतर बारा फूट आहे आणि दोन झाडातील अंतर आठ फूट आहे. आता ही शरद किंगच्या आधी दीड वर्षाची बाग आहे आधीची, आणि शरद किंग आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आपल्याला लावून. पण त्याच्यामध्ये आपण थोडा याच्यामध्ये अनुभव घेतला की ह्याच्यामध्ये अंतर जास्त राहतंय किंवा अंतर योग्य आहे, पण आपल्याला थोडं अजून जरी आत घेतलं तरी आपल्याला त्याचा ब्लोरला असेल किंवा त्याला त्रास होणार नाही, म्हणून आपण एक एक फुटानं कमी केलं. दोन झाडातील अंतर त्या ठिकाणी सात फूट केलं आणि दोन ओळीतील अंतर त्या ठिकाणी अकरा फूट केलेलं आहे. तर हे अंतरावरती बरेच कमेंट होत्या म्हणून त्याच्यावरती एकदा बोलून घ्यावं म्हणलं. त्याच्यानंतरनं दुसरी गोष्ट म्हणजे आता लागवडी चालू होत आहेत आणि बेडवरती लागवडी करा याच्यावरती मी बऱ्याच वेळा बोललोय किंवा व्हिडिओमध्ये आपल्या प्रत्येक आहे, तर अशीच कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारा, कारण मला लक्षात येऊन जाईल की अडचणी कुठं आहेत आणि मी त्याच्यावरती बोलत जाईल. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट वाचल्या मी आणि त्याच्यामुळे मग त्या उत्तरं त्या ठिकाणी दिलेले आहेत. महत्त्वाचे जे प्रश्न होते तर ते असेच होते की सिंगल स्टेम म्हणजे वा वाऱ्यामध्ये पदे पडेल काय खाली. दुसरी कमेंट अशी होती की पाणी व्यवस्थापन सांगा, नंतर ड्रीप कोणतं वापरावं किंवा अंतर किती असावं, तर याच्यावरती त्या ठिकाणी आपलं बोलणं झालेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये बेड जास्त मोठा करण्याची गरज नाही. एक तुमच्या दोन लॅटरल्स आणि झाड आपलं बसेल एवढा जरी कमीत कमी दोन ते अडीच फुटाचा जरी बेड असला तरी चालू शकतोय. आणि जसं तुम्ही त्या ठिकाणी जमीन तापेल आपली, जसं तीन तीन महिन्यांनी जरी थोडा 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 जरी बेड वाढवला तरी त्या ठिकाणी शेवट तुमचा भार धरेपर्यंत साडेपाच ते सहा फुटाचा बेड आपला योग्य रीतीने होऊ शकतो. सुरुवातीला जर पाच सहा फुटाचे बेड टाकण्याची काही गरज नाही एवढी, कारण सुरुवातीला त्याच्यामुळे या झाडाच्या कमी कक्षेमध्ये असतात आणि लॅटरलसुद्धा त्या ठिकाणी जवळ पाहिजेत आणि बेडसुद्धा जास्त काही गरजेचं नाही. तुमच्या दोन लॅटरल्स आणि झाडमध्ये बसेल बरोबर सेंटरला बेडच्या, आणि बरोबर दोन साईडला दोन लॅटरल बसतील एवढा बेड ठेवा. आणि नंतर तीन तीन महिन्यानं जसं बेड वाढवाल तसं तुम्ही नळी किंवा लॅटरल्स जे आपण आहेत तर त्या थोड्या थोड्या बाहेर घेतल्यानं ह्यानी काय होतं तर ज्या शेजारच्या मुळे आहेत, जशी पाणी तुम्ही पाण्याची कक्षा जशी तुम्ही लांब लांब कराल तसे मुळ्या त्या ठिकाणी वाढत जातात आणि पूर्ण बेडमध्ये असं झाड जर मध्ये असेल तर पूर्ण बेडमध्ये त्या ठिकाणी मुळ्या पसरतात आणि जे मुळ्यांचं नेटवर्क असतं किंवा जे रूट नेटवर्क असतं तर ते स्ट्रॉंग होतं. ते स्ट्रॉंग झाल्यामुळे झाड कुठंही तुमचं त्या ठिकाणी हलत नाही. तर हे जर केलं तर त्या ठिकाणी झाडं पडणार नाहीत. आता याच्यावरती बरंच बोललोय. तर शेतकरी मित्रांनो, असं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारा आणि प्रश्न विचारल्यानंतर माझ्या लक्षात येईल कोणतं तुमची अडचण आहे, मग त्याच्यावरती आपण बोलू आणि जे महत्त्वाच्या कमेंट आहेत किंवा जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर त्याच्यावरती आपण बोलू आणि प्रत्येक व्हिडिओमधून त्या ठिकाणी चर्चा करू. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून काय प्रश्न असतील तेही विचारा. तसेच अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या गावातील ग्रुपवरती शेअर करा, म्हणजे अनेक नवनवीन शेतकऱ्यांना व्हिडिओ मिळतील. तर धन्यवाद.